भिमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त एक जानेवारी रोजी विजयस्तंभास मानवंदना देऊन पँथर आर्मी दिनदर्शिकेचे प्रकाशन संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले, राष्ट्रीय सल्लागार ज्येष्ठ पत्रकार उमेश जामसंडेकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महेंद्र वाघमारे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा ज्योती झरेकर, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष सतीश भालेराव, महाराष्ट्र प्रदेश संघटक लक्ष्मीकांत कुंबळे, विजय कांबळे पुणे जिल्हाध्यक्ष, मोहम्मद जाफर शेख पुणे जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक आघाडी, जावेदभाई इमाम शेख कार्याध्यक्ष पुणे शहर, Atish Sunil Katare human rights cell, Kuldeep Both Maharashtra प्रदेश अध्यक्ष human rights cell, Krishna Gangadhar Pille Pune cantonment विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष, मोहम्मद ओसाब शेख पुणे शहर उपाध्यक्ष, मेहबूब कासम शेख पुणे शहर अध्यक्ष युवा आघाडी, सलमान शेख पुणे कॅन्टोन्मेंट अध्यक्ष, स्वप्नील मागाडे उपाध्यक्ष पुणे कॅन्टोन्मेंट, अब्दुल रजाक नदाफ महासचिव पुणे कॅन्टोन्मेंट, रियाज अहमद शेख पुणे शहर सचिव आदींसह बहुसंख्य कार्यकर्त्यांनी विजयस्तंभास मानवंदना दिली. यावेळी पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना दिनदर्शिकेचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले.
आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस सर्व पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि तमाम भारतीयांना नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीनं नव्या वर्षाच्या दिनानिमित्त या ठिकाणी पँथर आर्मीचं दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी आपल्या ह्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रकाशन झा- झाल्याचं जाहीर करतो.
हं. बर.
या ठिकाणी.
नमस्कार, मी उमेश जामसंडेकर, पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचा राष्ट्रीय सल्लागार. आज या एक जानेवारी निमित्त सर्व भारतीयांना आणि महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आज शौर्य दिन आहे, त्यानिमित्तानं पॅन्थर आर्मीतर्फे आमच्या राष्ट्रीय कार्यकारिणी आणि महाराष्ट्रातील सर्व कार्यकारिणीने आज त्यांना शूरवीरांना आम्ही सलामी दिलेली आहे. इथून आम्ही आलेलो आहोत. त्याचप्रमाणे आमच्या कॅलेंडर दिनदर्शिकेचा आज राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी आठवले यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आज मी इथे नवीन वर्षानिमित्त अशी घोषणा करीत आहे की आज जेवढे पदाधिकारी या ठिकाणी आहेत त्यांच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर नियुक्ती केली जाईल आणि सन्माननीय संतोषजी आठवले जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना संस्थापक आणि अध्यक्ष या नात्याने मी ते घोषित करत आहे. आणि येत्या सात फेब्रुवारीला वर्धापन दिन दिन असेल, त्यानिमित्त जो कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमात संपूर्णपणे या राष्ट्रीय कमिटीची आणि महाराष्ट्रातल्या तमाम कमिटीची घोषणा माननीय संतोषजी आठवले यांच्या हस्ते होईल आणि ही नियुक्ती आज या नवीन वर्षा दिनानिमित्त मी घोषित करीत आहे असं मी सगळ्यांना सांगतो. सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. या सहकार्याच्या जोरावर पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना ही देशभरामध्ये उत्तम प्रकारे काम करेल आणि बहुजन समाजाला, तळागाळातील समाजाला भयमुक्त करण्याचं काम आणि सन्मान देण्याचं काम करेल ही मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सर्व भीम अनुयायांना क्रांतिकारी जय भीम. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस दोनशे सातावा हा शौर्य दिन हा भीमा कोरेगाव या ठिकाणी आपण मानवंदना देण्यासाठी पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना या संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अभिवादनासाठी आपण आज रात्री बारा वाजता इथे या ठिकाणी उपस्थित आहोत.
बर.
आज या अभिवादन करत असताना जे मनुवादी किंवा वर्णवादी किंवा वर्चस्ववादी ही जी काही मंडळी आहेत ते एक प्रकारे बाबासाहेब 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 या नावाचा जयघोष करतात आणि दुसरीकडे त्याच नावाचा विरोध या सगळ्या जातीवादी सिस्टमनं लावलेला आहे.
हम्म. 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 बर.
परभणीसारख्या ठिकाणी आमच्या दोन बौद्ध युवकांचा, आंबेडकरी अनुयायीचा त्या ठिकाणी हत्या होते, पोलिसाच्या मार्फत हत्या होते. ही हत्या निंदनीय आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आज आम्ही या शौर्य दिनाच्या निमित्तानं अशी शपथ घेतो की इथून पुढच्या काळात आमच्या बौद्ध समाजावर, बहुजन समाजावर जर पोलीस प्रशासन किंवा इथलं सरकार आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही कदाही कदापि खपवून घेणार नाही. आणि भीमा कोरे.